मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून आकाराला आलेलं शासन आपल्या दारी हे अभियान महाराष्ट्राच्या राजकीय आणि प्रशासकीय इतिहासातले सर्वात मोठे अभियान आहे. या अभियानाच्या माध्यमाने आतापर्यंत दोन कोटींपेक्षा जास्त लाभार्थ्यांना थेट लाभ झालाय. वीस जिल्ह्यात हा कार्यक्रम झाला असून कार्यक्रमाने गर्दीचे सारे उच्चांक मोडले आहेत. शासन शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करत आहे. देशभरात शासन आपल्या दारी हे अभियान सुशासनाचे आदर्श उदाहरण ठरले आहे. आता अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीचीही लवकरच मदत देण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केलंय. एकीकडे शासन विविध योजना घेऊन शेतकऱ्यांच्या दारात पोहोचत असून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून महायुती सरकारचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. मुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वात सुशासन ही संकल्पना प्रशासनाच्या कारभाराचा कणा मानला जात आहे. त्यामुळे महायुती सरकारवर जनतेचा विश्वास अधिक दृढ झाला आहे.